लोकसभेची निवडणूक चालू आहे. ज्या ज्या उमेदवारांनी उमेदवारीसाठी अर्ज भरला आहे त्यांनी त्यांची जी संपत्ती डिक्लेअर केलेली आहे त्या डिक्लेअर केलेल्या संपत्तीच्या लिस्टवरनं आपण जर का लक्ष देऊन बघितलं तर आपल्या लक्षात येईल की यांची जी इन्व्हेस्टमेंट आहे ते इन्व्हेस्टमेंट जास्तीत जास्त करून स्टॉक मार्केटमध्ये, सोनं नाण्यामध्ये आणि लँडमध्ये दिसते. पण ग्रोथ होती, म्हणजे मोठ्या प्रमाणात ग्रोथ जिथं होती ती जी इन्व्हेस्टमेंट यांची दिसते ती स्टॉक मार्केटमध्ये. कुठलाही राजकारणी ज्यांनी अर्ज भरला उमेदवारीचा, एक प्रूफ म्हणून समोर आहे म्हणून सांगतोय मी, बघितलं तर त्यां तुमच्या लक्षात येईल की त्यांची गुंतवणूक स्टॉक मार्केटमध्ये आहे तर आहेच, आहे म्हणजे आहेच. तर मित्रांनो, सर्वसामान्य माणसाने आणि तरुणांनी या गोष्टीचा विचार करून आपण सुद्धा स्टॉक मार्केट म्हणजे शेअर मार्केटमध्ये आपली गुंतवणूक, जे काही आपली गुंतवणूक म्हणजे इन्कम आहे त्याच्यातल्या दहा टक्के पंधरा टक्के तरी गुंतवायची चांगल्या कंपनीमध्ये आणि सोडून द्यायची. सोडून म्हणजे फक्त बघत राहायचं, ग्रोथ होतीच, नक्की त्याची वाढ होतीच. यांच्यापासून ही गोष्ट आपण शिकली पाहिजे. कारण स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करायची, तिथं आपोआप पैसा वाढत राहतो, कमी होत राहतो आणि आपण कमी होतो पण वाढतो, ती वाढत राहतं आणि आपण मात्र सामाजिक काम करायला, राजकारण करायला मोकळे. असे तुम्हाला प्रत्येकाच्या उमेदवारीवरनं तुम्ही जर लिस्टवर लक्ष दिलं तर तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, या गोष्टीचा नक्की विचार करा आणि स्टॉक मार्केटकडं आपण वळायला हरकत नाही. शेअर मार्केटमध्ये आपण स्वतःसुद्धा गुंतवणूक करायला हरकत नाही. शिकलं पाहिजे आपण अशा व्यक्तीकडनं. धन्यवाद.